मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला मातोश्रीवरती लोटला महासागर. प्रचंड विक्रमी विक्रमी गर्दीने वेधले सर्वांचेच लक्ष. मित्रांनो, ठाकरेंच्या वाढदिवसाला किती होती गर्दी, आपणच संपूर्ण व्हिडिओ बघा. शिवसेनेचे पक्षप्रमुख असणारे श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस म्हणजे शिवसैनिकांसाठी एक नवीन पर्वणीच असते. उद्धव ठाकरेंच्या सभे सभेपेक्षा आपण या ठिकाणी बघताय की प्रचंड स्वरूपात गर्दी आपणाला पाहायला मिळते. सभेच्या स्वरूपाचं या ठिकाणी वातावरण तयार झालं होतं. शिवसैनिक उद्धव ठाकरेंची एक झलक बघण्यासाठी सकाळपासून या ठिकाणी रांगेमध्ये होते, याचं चित्र आपल्याला समोर दिसत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशभराच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंना आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी शिवसैनिकांची मांदियाळी मातोश्रीवरती येते. त्यामध्ये लहान तरुणांपासून ते ज्येष्ठ ज्येष्ठांपर्यंत अशी सर्वांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. आपण समोर पाहताय की गर्दीमध्ये कित्येक तास थांबून देखील उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्याशिवाय आपण इथून जाणार नाही असं लोकांनी चंगच बांधलेला दिसतोय. त्यामुळे ही गर्दी सध्या पत्रकारांचे, सर्व राजकीय जाणकारांचे लक्ष वेधून घेत होती. यामध्ये खासदारापासून, आमदारांपासून ते सर्वसामान्य शिवसेने देखील या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजेच सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्र मागवतोय, पुन्हा एकदा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरेच व्हावे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, पुढील दोन हजार चोवीसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण उद्धव ठाकरेंना पसंती द्याल का? नक्कीच आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.